नमस्कार दर्शक हो, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात PUJYA NAGRI NEWS.
PUJYA NAGRI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. दुकान क्रमांक 5चे रेशन दुकानदार धान्य देत नसल्याने लाभार्थींचे तहसीलदार यांच्याकडे तक्रार. दुकान बदलून देण्याची तहसीलदार यांच्याकडे मागणी. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील दुकान क्रमांक 5चे दुकानदार धान्य देत नसल्याने दुकान बदलून देण्यात यावे अशी मागणी लाभार्थ्यांनी दिनांक 25 जुलै रोजी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दुकानदार मशायक हे अंगठा घेऊन माल देत नाही, तसेच आठवड्यातून एक वेळ दुकान उघडतात व गोडाऊनमधील धान्य संपले असे सांगण्यात येते. यामुळे दुकान बदलून देण्यात यावे अशी मागणी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं लाभार्थी उपस्थित होते.
के इधर के छे हमें भी.
क्या है बोलो, तुम्हारा क्या अड़चन है?
3-3 महीने का माल नहीं दिया, चिट्टा लेते हैं, फाड़ के डालते हैं. कार्ड भी अभी मशक भाई के नहीं छे हमारे. 8 दिन हुए कार्ड उनके पास थे, चिट्टा भी देता नहीं, कार्ड भी नहीं और माल भी नहीं. 3 महीने का माल नहीं. हम ना तो खेती नहीं, बाड़ी नहीं, भीख मांग के खाने वाले, तो वो भी बंद हुआ. क्या खाना हमें नहीं.
दुकानापाशी 2-2, 3-3 तास बसावं लागतं.
काय म्हणलं दुकानदार?
आणि 2 वाजता या, ऑनलाईन करतो, फोन करा. ती 2:30 वाजता फोन करून पण आम्हाला 5 वाजता सांगितले यायला. नेट मिशन गेलं तर मिशन बंद आहे म्हणतात सारखंच.
कोणत्या महिन्याचा माल दिला नाही तुम्हाला?
आता ह्या महिन्याचं दिलेला नाही.
अच्छा, मग काय तक्रार आहे तुमची? आता मागणी काय तुमची?
आता आम्हाला ह्या महिन्याचा माल द्यायला पाहिजे त्यांनी.
नाव सांगा बरं तुमचं.
कमल बनसुडे.
काय तक्रार आहे तुमची?
सकाळी कालची अंगठा घेतलाय, आज चिट्या घेऊन गेलं, घेतले बिन फाडले बिन, राशन बी नाही म्हणलं.
चिठ्ठ्या कधी काढल्या तुम्ही?
काल.
काल?
आज गेलो राशनला तर म्हणला होय, म्हणला घेतलं माझं माझ्या दुसऱ्या पोरीचं लावलं कुलूप की गेलं नाही. राशन बी नाही आणि चिट्या बी घेतल्या फाडून.
कधी देतो म्हणला माल?
9 वाजता संध्याकाळची.
इनसे चकरा कर रहे.
काय काय वाजता चक्रा कर रहे?
राशन के वास्ते, चिट्ठी के वास्ते, चिट्ठी. हाँ.
क्या हुआ वहाँ?
उन्हें बोलता बाद में आओ, मशीन बंद पड़ी. कल भूम कल तो दिन भर भूम को गया, कल दिन भर बैठे हम भूखे प्यासे.
कौन से महीने का माल दिया नहीं तुमको?
ये चालू महीने का, और वो 2 महीने का बांट रहे ना, उसमें वो भी नहीं दिया.
अभी 3-3 महीने का धान्य आयला है, उसमें से 1 महीना मिला, 2 महीने मिले नहीं.
एक एक जन बोले.
बोला अब यहाँ तहसील में काय वास्ते आए वाली तुम?
हम वो तकरार लेके आए राशन का, माल मिल रहा नहीं करके आए हम.
क्या बोले साहब ने?
साहब ने बोले अभी ले तुम. हमने बोले हमको ये राशन दुकान ही नहीं होना, हमको दूसरी दुकान दो.
आता मावशी
भीमनगरमध्ये.
भीमनगरमध्ये. तुमचं काय अडचण आहे?
मला त्या 6 महिन्यात दिलं नाही, तांदूळ दिला, गहू दिलं नाही, तिथे फाडून टाकले बाय. ह्याच पट्ट्या घालून बेजार झाले.
अरे क्या ऑनलाइन बाहर से काटा था मैं, तो उन्होंने वो ऑनलाइन में देखा तो औरत की उम्र ज़्यादा करे, मेरी उम्र कम करे, छोटे बच्चे की उम्र ज़्यादा करे।
और अभी क्या तुम्हारा कार्ड का मसला है?
वो कार्ड का मसला है मेरा।
अभी क्या बोलता उन्हें कार्ड का?
उन्हें कुछ नहीं बोलता, दूंगा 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 करता तो डाला था।
अरे यहाँ पुरवठे में गए थे क्या तहसील में?
नहीं गया मैं वहाँ पे, वहाँ का कागज जमा करे वो बोल रहा नहीं ना उन्हें।
अच्छा, क्या मागणी क्या है तुम्हारी अब?
वो तो राशन कार्ड का काम होना मेरा।
मोहन गणपत ओहाळ, रोसा, तालुका परांडा.
मग तुमची काय तक्रार आहे?
रेशन आम्हाला 3 वर्ष झालं नाही.
काय अडचण आहे? तुमचं कार्ड बंद आहे का?
हा, कार्ड बंद आहे.
मग चालू करून घ्या ना तहसीलमधून.
केलं की चालू. तहसीलला अर्ज केला.
हां.
मग खायचं काय आम्ही?
काय म्हणले दुकानदार?
दुकानदार म्हणतात तुमचं नावच नाही. मग रेशन कार्ड कशा झक मारायला दिलं का आम्हाला?
काय करा, तुम्ही पुरवठ्यामध्ये जाऊन व्यवस्थित
दिलं दिलं. कोण 100-50 मागतात, आमच्याकडे पैसे नाहीत, खायलाच पैसे नाहीत ना, द्यायचं कुठनं?
कोणी कोणी मागितले तुम्हाला पैसे?
तसं मी दाखवू शकत नाही.
ते तहसीलमध्ये मागितले का?
हा, तसं आम्ही देत नाही, नाव कोणाच घेऊ शकत नाही. हे का ही एवढी माणसं आहेत.
मग आता कसं खरं खरं खोटं कसं कळायचं? हात खाली धरा होते. हां.
हा.
बरं, आता तुमची मागणी काय?
काय रेशन आम्हाला भेटावं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.